आता धरण नाही आता असं काय नाही तर बघणं नाही, फोन बिन काही एक बसले करणार नाही. गजाली कसली तुमच्या तुमका सांभाळणार ना, ते म्हातारी झाली या आता जाग घेऊ गोळी.
इलय इलय हो काय तुझ्याकडे इलय रवा घेतय.
बरं आता किती केव्हा येतो? उद्या येतो.
दिवाळी घेतय.
हं.
नमस्कार मंडळी, मी निशा म्हणजे कोकणी बायलमाणूस. तर आज तुमचं नवीन व्हिडिओत स्वागत करते आणि आज मी जाते माझ्या आत्याकडे. तर तुम्हाला मुद्दाम हा व्हिडिओ मला दाखवायचा होता. तर गोष्ट अशी आहे की माझ्या बाबांना सात आत्या आहेत आणि माझे बाबा लहान असताना म्हणजे साधारण सात आठ वर्षांचे असताना माझ्या बाबांचे आई वडील दोघेही वारले. त्या काळी तेवढी औषधं उपाय नव्हते, डॉक्टर जवळ नव्हते, त्यामुळे ट्रीटमेंट करता आली नाही आणि जो काही त्यांचा आजार होता त्यात ते दोघेही गेले. तर या ज्या बाबांच्या मोठ्या बहिणी आहेत आणि बाबांपेक्षा अजून दोन छोट्या बहिणी आहेत, तर ह्या मोठ्या बहिणींना ह्या छोट्या भावंडांना सांभाळ केला ह्यांचा आणि ह्यांचं लग्न वगैरे करून दिलं. म्हणजे आज एका बहिणीकडे, उद्या एका बहिणीकडे, असे ह्यांनी काही वर्ष काढली आणि मग ह्यांची लग्न पण बहिणींनी लावून दिली, ज्या थोरल्या बहिणी आहेत. तर मला ना माझ्या माझ्या व्हिडिओत तुम्हाला कधी माझे पाहुणे वगैरे दिसणार नाही, तर यावेळी म्हटलं मुद्दाम ह्या आत्यांचा व्हिडिओ करूया. तर आज मी माझ्या एका आत्याकडे जाते आणि माझ्या बघण्यात तरी आतापर्यंत ज्या बहिणी आल्या त्या सगळ्या अशाच आहेत ज्यांचं आपल्या भावावर अत्यंत प्रेम आहे आणि तेवढंच प्रेम त्या भावांचंही बहिणींवरती आहे. तर अशीच एक बहीण तुम्हाला मी आज दाखवते. आणि मेन म्हणजे ही जी माझी आत्या आहे ना, हिचं घर आहे भोगव्याला, म्हणजे पाटपुरेपासून जवळच भोगवे गावात. त्यांच्या घराच्या अगदी बाजूला म्हणजे पाच मिनिटावरती समुद्रकिनारा आहे आणि आजूबाजूला माडाची झाडं वगैरे, इतकं सुंदर वातावरण आहे ना, म्हणजे जसं आपण चित्रात बघतो किंवा मूव्हीमध्ये बघतो ना, जिकडे पिक्चरचं शूटिंग वगैरे वगैरे करतात, तर अशा ठिकाणी जसं वातावरण असतं तसं वातावरण आहे. तर मुद्दाम तुम्हाला तिकडे घेऊन जाते, चला. ह्यो रस्तो आत्याच्या घराकडे जाता. तर मंडळी मी आत्याच्या घराकडे येऊन पोचलोय, म्हणजे अजून घराकडे पोचाक नाही, घर पुढे या, पण मी इकडून आता पाया वाटाचा पुढे तिकडे जाते. तर <laughs> बघूया आत्याची रिॲक्शन. इकडे हां थांब, मी उतारतोय.
होय, हायता आता
तर आत्याच्या घराकडे आम्ही पोचलो, पण आतेच घराकडे नाही. त्याचं कारण म्हणजे आमका सरप्राईज द्यायचा होता, त्याच्यामुळे आम्ही आतेक सांगाक नाही. खरं तर ही आमची चूक हा, कारण असं कोणाच्या घराकडे डायरेक्ट जाऊ नये, पण खूप वर्षांनी आमका अचानक आतेक सरप्राईज द्यायचा होता. तर आधी सांगितलं तर मजा काय, त्यामुळे आम्ही सांगाक नाही. आणि इकडे खूप पाऊस वगैरे, तर आमका वाटलं आते असतली घराकडे, ती काहीतरी कामाक वगैरे जायत असता मध्ये मध्ये. तर नेमकी ती आज नाही. तर आता मी फोन लावतो आतेक आणि माझा जो आते भाव तेका, बघूया येतात काय. किती वाजता येतले? काय दोन वाजता येतले म्हणून सांगले प्रसादान.
हो
नाही ते नक्की नसतं.
हो तरी जरा वेळ लागत जरा इला
लागला रिंग दिली, रिंग झाली.
हे बघ, नको नको तू पुढेच बघ. इला इला वळ वळवतो. तर आता आम्ही जाय होतो घराकडे आणि आमका वाटेत आते गावली. नशीब गावली की आता तिच्या जीवाक चुरचुरो लागलो असतो की इतक्या लांबसून ही इली आणि माका गावाक नाही. तर आता आम्ही परत जातो.
एवढ्या परा नको खंयसर
होय होय जेवण इलो.
हे पिशवी घे, पिशवी घे तुझी.
माझी भाची दिया भाचूय गा ये. तुमका सांगा काय समजेना.
हळू तर हळू.
ये बाबी
गोष्टी हळू पाहिजे.
बरं झाला ये आता रवतात नको.
मांडा वर लांब
काय नाही रे का फारच नाही.
वर लांब ठेवलं.
देवाची सत्य झाली दोन वर्षी मला मी येईल.
तरी चला दिलं, चला दिलं तू थंयसून खूप लांब हा.
हा हो तुझी कोण होतो धावलोय मी फक्त हवाई लागलं त्याच्या.
धावो दिलं. अरे बाबा बिचारी.
हा तुका फोन दिलो ना, फोन दिलो.
हा बिचारी.
हो हो तुमका काय करू ह्या देव घेऊ घालू
नको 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 काही नको, चा दी चा.
चलते.
अ घाई करू नका, चौकास.
ओढायचं ये बस
कर करंजी तू केलं
साधारण आपल्याला काय चुकत आकडे तिकडे समजते ना आपण का फोनच उचले ना.
हम्म.
घ्या इलू तुका तू गोड घेऊन गोड गोड कुचाळे हा घेतो
घेतले घे, सांगले नाही घोटभर घेत.
ठीक आहे, ते तुझ्या इथून मागे जरा कमी करून धाडच्या.
कमी ह्याच्यात करू आज कमी
ठीक आहे, नाचवू नका तो असं नाही.
माझा भात जेवलं बाबा तुम्ही.
एक लाडू खावायचा का बरं वाटत.
नमः शिवाय.
काय म्हणतो तो
एक लाडू खाऊया म्हणतात तुका बरा वाटा नाही म्हणून.
नाही गोड बाबा खाऊ नको, बरा वाटणार नको तुका बरा करू काय माका बरा वाटण्याचं काय नाही बरोबर.
बघते गोष्ट जास्त सकाळपासून म्हाका दोन गोल गोड म्हाका.
प्रसाद चुकलो आमका.
तर आता झालं म्हणजे आता असं काय नाही तर बघणं नाही फोन बिन काय एक बसले करणं नाही. गजाली कसली तुमच्या तुमका समजलं ना ते म्हातारी झाली या आता जाग घेऊ गोळी बरं आता किती केव्हा येतो उद्या येतो
इलय इलय हो काय तुझ्याकडे इलय रवा घेतय.
नमः शिवाय.
दिवाळी घेतय.
नमः
काय होय पोरा आई शपथ त्यांका विचार घात तरी गाळ घालूक नाही मी.
हे तो करशील एडिट.
मी त्या मेल्याच्या कुत्र्याच्या तोंडावर शिरा पडाने म्हटला माझ्या पोरग्याची वाट विचार त्यांका मी खोटा सांगले ना. हो सांगले हे सांगले आता मरण तो कुत्रो इलो पण काय करतो फटकी रे जाऊन आणि हो बाबा परत तो पथ्थात गेलो आणि रक्त बिक्त पडला मग काय सांगा होतं ज्योती दिलं पडले रे
नाही जास्त नाही लागत. कॅल्शियमचे.
कॅल्शियमच्या ऐकलं ते ना त्याका दोन पाकिटांनी आणि तुझ्या कपाळ लावते चहा.
हम्म.
बघा.
हो भाज्या या परत आता मी साडी बिडी जाणार ना घाया करू वा.
हो येते. हा
तुका तुझी पिशवी घाल.
अरे का बघतो तुका तुमका
त्या काढून ठेव.
सगळं किती घालतो, नारळ बिरळ नको घालू.
नारळ बिरळ घालू नको. हा नको, असा नाही, नको
पहिला येईल आता.
नारळ त्यांचे असंच ती.
गे, आमचे खूप आहेत नारळ.
अरे पहिला येईना ये पहिला येईल आता
आणि दी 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 ठेव.
चल तू तुझी इच्छा तर मी घेऊन जाते नारळ.
तुका पिशवी होई खूप काय नाही म्हणते मी दिले नाही का तू वार पण माझ्या
अगे मी होरतय का खाऊ ज्यो ज्योती मा घरात घेऊचा नाही.
काय तरी सांगते काय कोण आहे गेले माझी शपथ नको.
नको नको अगे खरं नको. अगे तू माका अडकव तू बाबांका काय तर दी थकडी थकडी माका हा खरं ते जा.
ज्योतिक दी मारी त्याका सांगते. ये काय सांगते
नको, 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 गाडी पळा माझी.
काय रे
<laughs> नको नको, नाही नाही काय तरी.
बघ तुका माझी वाटपडच्या.
होय. तर आम्ही आम्ही पोहोचलो आता भोगव्याक आणि समोर काय तुमका दाखवते. आणि हो असं भोगव्याचा समुद्र, ह्याचा बेट दिसता ना देव बघा, तिकडे कोणतरी मासे धरतात. माका खूप बरा वाटता की मी आज जवळपास अठरा वीस वर्षांनी आतेकडे इलोय. आतेक मी बाहेर खूप वेळा भेटले पण घराकडे योग नाही होत. त्या दरम्यान काकांकाय भेटलंय आणि तुमका समुद्र किनारे दाखव गं. तर चला आता मी जाते घरात, कारण माझं घर खूप लांब आहे, एक तास लागतो. चला, जय महाराष्ट्र.